सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. आम्ही शिवालीचा इंटरव्ह्यू करत असतो, पण आज शिवालीची फॅमिली आम्हाला इंटरव्ह्यूसाठी भेटले. पहिले तर कसे आहात तुम्ही आणि आज लेकीची पहिली फिल्म मोठ्या पडद्यावरती झळकणार आहे, त्याचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे, कसं वाटतंय, काय सांगाल?
खूप आनंद झालाय आणि एकदम भरून आलाय.
खूप आनंद आहे.
आणि तिचं जे लूक आहे त्याच्यामध्ये, त्यात खूप खूप म्हणजे एकदम माझ्या तर डोळ्यात खूप पाणी आलं ॲक्च्युली. आणि खूप तिला म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट पण केलाय आणि भरपूर मस्त छान काम केलेलं आहे तिने याच्यात. आणि हा पिक्चर तुम्ही सगळ्यांनी सर्वांनी थिएटरला जाऊन बघायचा आहे सर्वांनी. आणि खूप म्हणजे एकदम चांगली कथा आहे याच्यामध्ये. बस अजून काय. आणि खूप मला मला खूप एकदम भरून आल्यासारखं वाटतंय, त्यामुळे जास्त नाही बोलू शकत.
काका, काय सांगाल? कारण शिवाली प्रत्येक वेळी बोलत असते की मला फॅमिलीचा सपोर्ट आहे, सो त्यांच्यामुळे आजपर्यंत मी इथे आले आहे. तुम्ही इंटरव्ह्यू बघितले असेल तिचे बरेच, सो काय सांगाल आज तिच्या फिल्मचा पहिला ट्रेलर तुम्ही पाहताय तिच्यासोबत?
खूप आनंद झाला आहे, तिचा पिक्चर येतो आहे आणि आता जो सुरुवात झाली आहे, पण तिला खूप छान टीम मिळाली या पिक्चरसाठी. आणि ज्या मॅडम आपल्या मंगला मॅडम आहेत, त्यांच्या जी ती त्यांच्याबद्दलची जी स्टोरी आहे ती खूपच एकदम म्हणजे ज्यांच्यावर जे प्रकार घडला तो एकदम भीतीदायक आणि दर्दनायक होता. तर त्यामुळे ती स्टोरी पडद्यावर आणण्यासाठी ज्या पूर्ण टीमनी जे प्रयत्न केले आहेत आणि शिवालीनी जी मेहनत घेतली आहे या गोष्टीसाठी, ती खूपच प्रचंड मेहनत झाली तिची. कारण आम्ही एकदा सेटवरती गेलो आहे, तिचं मेकअप वगैरे 12-12 घंटे ती जो मेकअप चेहऱ्यावरती लावून म्हणजे त्यावेळी खातानाही तिला ना काही खाताना फक्त ती काही वेळेला पाणी पिऊन ज्यूस पिऊनच काढायची, फक्त त्या मेकअपवरती राहायची. कारण तो खूप चेहऱ्याला एकदम असं खेचल्यासारखं व्हायचं, तरी तिने ती खूप मेहनत करूनच ती का आणि डायलॉग डिलिव्हरी वगैरे सगळं काम वगैरे तिने ते खूप छान केलं आहे. आणि आता पिक्चर येतोय 17 तारखेला, तर सर्व मराठी प्रेक्षकांनी, अदर प्रेक्षकांनी पण बघावा अशी एक विनंती आहे. खूप आनंद झाला आहे. हास्य जत्रा सुरू झाली प्रवास तिचा आणि आता इकडनं हे प्लॅटफॉर्म पण मिळाले, त्याबद्दल खूप आनंद वाटतो.
बरं, तू काय सांगशील? कारण बोलतात ना की पहिली मैत्रीण बहीणच असते, सो तुझ्याबरोबर सगळं शेअर करत असेल ती, काय सांगशील तिच्याबद्दल आणि तिची जर्नी तू जवळून पाहिली आहेस?
मी मोस्टली घरी असते तिच्यासोबत. पप्पा मम्मी दोघंही कल्याणला असतात. सो इनिशियली ती सकाळी जाऊन रात्री येते, मग नंतर दमून झोपते, परत सकाळी ती 5:30-6 वाजता निघते. सो मी खूप जास्त जवळून बघितलं, इनफॅक्ट पप्पांनी पण बघितलंय त्या गोष्टी आणि आमचा सपोर्ट नेहमी असणार आहे तिच्या मागे आणि ती अशीच ग्रोथ करत राहावी, अशीच ग्रोथ करत आहे सुद्धा ती. आणि हास्य जत्राचं शूट असू दे, तिचे वेगळे इव्हेंट्स असू दे, ती कधीही बोलतात ना की मला असं बॅकफूट नाही घेत कुठच्याच गोष्टीला. जर तिला आलंय नेहमी ती कुठच्याच गोष्टीला, कुठच्याही छोट्या पण कामाला ती कधी नाही बोलत नाही. मग भलेही ती कुठची इव्हेंट्स असू दे, आयदर मग कुठचंही डिपेंड्स की त्याला कुठला रोल असेल काही, ती नेहमी स्वतःच्या मनापासून काम करते. सो ते त्याच्यामुळे ती आज ह्या स्टेजवर पोचली आहे आणि मला खूप खूप प्राऊड फील होतं आहे माझ्या बहिणीवरती आणि इनफॅक्ट माझ्या मम्मीला पण प्राऊड होतं आहे. चालू झाल्या झाल्या रडायला लागली आहे ती. सो चांगलं वाटलंय खूप. तुम्ही सुद्धा बघा, 17 तारखेला रिलीज होईल पिक्चर आणि बघण्यासारखा पिक्चर आहे आणि खूप व्हॅल्युएबल पिक्चर आहे, ज्यांच्यावर घडलेली कथा आहे. So thank you so much, नक्की बघा. तुम्हाला पण सांगते, आम्ही पण बघायला जाऊच. Thank you.
नक्कीच प्रेक्षकांना आवडणार आहे, कारण ती प्रेक्षकांची लाडकी चुलबुली शिवाली आहे. सो शिवालीने लास्ट टाइम सुद्धा आपल्यासोबत इंटरव्ह्यू केला होता. तिने रिव्हील पहिल्यांदा आपल्याकडे केला होता की तिने घर घेतला होता.
हो.
सो तुम्हाला मला विचारायला आवडेल की ती फिलिंग कशी होती, कारण स्ट्रगल खूप असतो, हे तुम्ही तिचा स्ट्रगल बघितलेला आहे.
तिने खूप स्ट्रगल,
सेम सेम, म्हणजे तीही मोठी गोष्ट होती आमच्या आयुष्यातली आणि ही पण आज मोठीच गोष्ट आहे की तिचा आता पिक्चर येतोय वगैरे, कारण वेगळ्या धर्तीवरचं स्टोरी आहे ही आणि त्यामध्ये तिने जे सगळं आता हे म्हणजे आता हे जे कलाकारी काय आहेत, काय बोलतात तिला,
लहान वयात तिने खूप मोठं
अभिनय.
साकारला, अभिनय जो साकारला आहे तो खूप वेगळा आहे. कारण लव्ह स्टोरीवरचे जर असतं तर ते जे चालू असतं ते लव्ह स्टोरीवरती तिच्या वयात आहे ते, पण हे जे साकारलं आहे खूपच वेगळं आहे, चॅलेंजिंग होतं आणि ते मला वाटतं आमच्या टक्के तर खूप 100% उतरली आहे तिच्या हिशोबाने.
आणि पूर्ण मेकअप तिने एकदम ते तिने करूनच दाखवलेलं आहे.
आता पुढील वाटचालीसाठी तिला पण शुभेच्छा आमच्याकडनं.
किती प्राऊड फील होत आहे, कारण बॅक टू बॅक हे जे प्रोजेक्ट आलेले आहेत.
खूप सांगू शकत नाही ते, आता काही शब्दामध्ये आम्ही काहीच बोलू शकत नाही. आम्ही तिघेही नाही, आमची पूर्ण फॅमिली नाही, कारण आमची अजून फॅमिली आहे मोठी.
बरं, टीजर तर दमदार आलेला आहे.
खूप खूपच छान.
घर नवीन केलेलं आहे, सगळं नवीन, फर्निचर पण नवीन केलेलं आहे. जागा ठेवले का अवॉर्डची ट्रॉफी तुमच्या घरी?
हा
खूप खूप आहे, तिच्यासाठी एक रूम ठेवलेलाच आहे आम्ही.
हा हा तिकडे रूम आहे तिकडे, त्यामुळे टेन्शन नाही.
अवॉर्डसाठी.
इनफॅक्ट आता आम्ही विचार केलाय की आमचं हे जे घर आहे मीरा रोडचं तेही चेंज करून मोठं करून तिच्यासाठी फर्निचर करू की ज्याच्यामध्ये ती ट्रॉफीज ठेवू शकते प्रॉपर.
Award award.
आणि खूप प्राऊड फील होते, खूप प्राऊड feel.
नक्कीच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you, thank you.
Thank you, धन्यवाद.
Parab फॅमिलीकडून thank you so much.